डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समाज, राष्ट्र आणि मानवता यांच्या सर्वांगीण विकासासाठी अखेरच्या श्वासापर्यंत झगडलेले महापुरुष होते. चोवीस तासापैकी अठरा तास अभ्यास, समाजचिंतन आणि कार्य यात रमणारे जगातील एक अत्यंत मोठे पंडित, ज्यांना जगभरात सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ओळखलं जातं. बुद्धांनंतर माणसाच्या स्वातंत्र्य आणि मानवमुक्तीसाठी त्यांनी संघर्ष केला. त्यांच्या विचारांनी राष्ट्रनिर्माणाला चालना दिली आणि भारतीय संविधानाच्या निर्माणात त्यांचे योगदान अनमोल आहे. विविध विषयावर त्यांचे अधिकार होते, जसे की समाजशास्त्र, इतिहास, अर्थशास्त्र, तत्त्वज्ञान, धर्मशास्त्र, मानववंशशास्त्र, मानसशास्त्र आणि अन्य. मात्र बदलापूर नगर परिषदेच्या नगररचनाकार प्रकाश मुळे यांचे एक नवा वाद उभा राहिलेला आहे. त्यांनी आपल्या कार्यालयात नरेंद्र मोदी, अमित शहा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांचे फोटो लावले आहेत.
या फोटोमधून छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी का नाही, हा प्रश्न आता स्थानिक नागरिकांसह विविध संघटनांनी उपस्थित केलाय. लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेचे अध्यक्ष प्रदीप रोकडे आणि भारत कारंडे यांनी याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटले की विविध नेत्यांचे आणि काही महापुरुषांचे फोटो लावले आहेत, मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो का नाही असाही प्रश्न विचारला आहे. आमचे प्रतिनिधी डॉक्टर अभिलाष डावरे यांनी नगररचनाकार प्रकाश मुळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो उपलब्ध नसल्यामुळे तो लावलेला नाही. यावरून असे दिसत आहे की या शासकीय अधिकाऱ्यांना बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आदर नाहीये. दोन हजार पंधरामध्ये महाराष्ट्र सरकारने एक परिपत्रक जारी केले होते, ज्यामध्ये सर्व सरकारी कार्यालये, सार्वजनिक संस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावणे अनिवार्य केले आहे. भारतीय संविधानाच्या मुख्य शिल्पकारांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी हा आदेश दिला गेला होता. बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले की नियमानुसार आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. या प्रकरणामुळे संविधानप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. योग्य ती कारवाई संबंधित अधिकाऱ्यांवर केली जाईल.